हातकणंगले लोकसभेचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा कुंभोज परिसरात संपर्क दौरा. कुंभोज तालुका हातकणंगले येथील मुख्य बस स्थानक चौकात त्यांचे जेसीबीने फुलाचे उधळण करून स्वागत करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज, हिंगणगाव, दुर्गेवाडी, नेज, शिवपुरी, बाहुबली, नरंदे, आळते, बुवाचे वॉटर, खोची, भेंडवडे, लाटवडे आदी परिसरात हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे पुरस्कृत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा संपर्क दौरा झाला. महाविकास आघाडीतर्फे कुंभोज येथील मुख्य बसस्थानक चौकात त्यांचे जेसीबीद्वारे फुलाची उधळण करून स्वागत करण्यात आले. त्यांच्या समवेत आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव आवळे, जिल्हा पंचायत माजी सदस्य प्रवीण यादव प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. येथील मुख्य चौकातून ओपन जीपमधून संपर्क दौऱ्यास सुरुवात झाली. गावातील प्रमुख मार्गावरून संपर्क दौरा वाडीबाग येथे आला. वाडीबाग येथे संपर्क दौऱ्याची सांगता करण्यात आली. यावेळी गटनेते किरण माळी, डॉक्टर सत्यजित तोरसकर, प्रियदर्शन पाटील, महेश चव्हाण, सदानंद महापुरे, डॉक्टर धर्मेंद्र पाटील, सुरेश भगत आदी कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी कुंभोजहून सचिन लोंढे.